बाईने हा लावला होता काय सुनीलले फोन? हा सांगितलं काय त्याले उद्या येऊन राहिलो म्हणून आम्ही?
हो आई, लावला होता ना फोन, लावला होता, दादाली लावला होता आणि सुनीलले लावला होता. दोघांनी सांगितलं ह्या वर्षी येऊन राहिली म्हटलं मी रक्षाबंधनले, तर ये म्हणत होते दोघे जण, ये म्हणे, मागच्या वर्षी नाही आली म्हणे तर ह्या वर्षी ये म्हणे.
हा काय तर बुवाले सांगून देजो. हा आम्ही चाललो म्हणा आता रक्षाबंधनले, तर 8 दिवस तिकडेच राहीन म्हणा. हा सांगून देजो मग आज, आणि उद्या चाललो जाऊ मग.
उद्या आई मग जाता जाता राख्या घ्या लागन ना आपल्याला. हा राख्या घे घेऊन घेऊ.
घेऊन घेजो ना, तर जाता जाता लागतेच किती टाईम. 5 मिनिटात तर घेणं होते राख्या. राख्या घ्यायला जास्त टाईम नाही लागत. जाता जाता घेऊन घेऊ, राखी घेऊन घेजो आणि मिठाई घेऊन घेजो.
हो घेऊन येईन ना, घेऊन घेईन. मग रक्षाबंधनले जाऊ आपण, तर मग नाही येशील काय आई तू? हा का तिथंच राहशील सुनील जवळ?
राहीन ना आता. आता काय येऊ मी? हा आता रक्षाबंधनले चाललो तर पोळा गिळा नाही करणार काय? हा आता मी गावचाच पोळा करन ना तिथचा. आता कितीक दिवस झाले तुझ्याच घरी होती मी. हा 2 महिने झाले असन तुझ्या घरी आहे तर.
हा तर हाय तर काय होते? हा आता पोरीच्याच घरी आहे ना तू, हा काय राहू नाही शकत काय?
हा राहिली ना आता 2 महिने राहिली. आता पोराच्या घरी राहतो 2-3 महिने. हा मग अजून येईन तुझ्या घरी. हा 2 महिने तुझ्या घरी, 2 महिने सुनीलच्या घरी, हा 2 महिने गुलाबच्या घरी. हा माय 5-6 महिने असेच निघून जाते ना.
हो घुमण्या फिरण्यातच निघून जाते ना 5-6 महिने, पण चांगलं आहे नाही एकाच एका ठिकाणी राहून बोर नाही होत ना. तू राहतं घरी तर लक्ष गिक्ष ठेवतं लेकरावर, त्याच्यानं म्हणत होती का आली असती बा माया संग वापस अजून.
हा अजून कितीक दिवस राहावं जवायाच्या घरी. जवई मायासमोर नाही बोलत, पण माया मागं तर बोलत असन. मी गेल्यावर तू या इथंच येते, इथंच राहते, हा पोराच्या घरी नाही राहत बोलती असन तर तू सांगतं काय मले? सांगत नाही.
नाही बाई कुठं बोलते, जवळ गिवई नाही बोलत, तूच म्हणतो तू या तोंडानं बोलते काय आणि बोलते काय, ते काय लय बोलन.
काय माहीत बा आता तू मायापासून लपवत बी असन तर.
नाही हो नाही लपवत ना. हा येजो काय मग?
नाही हो आता नाही येत ना, आता राहीन ना गावालेच राहीन मी, सुनील जवळ राहीन ना 2 महिने. हा आता राणी गिनी बी शाळेत जाते, मग अजून रुपाची डिलिव्हरी काय माहीत कधी येते काय येते तर.
टाईम आहे आई वहिनीच्या डिलेवारीले, आत्ताच थोडी डिलेवारी येते, येईन तिकडे उन्हाळ्यात.
अच्छा उन्हाळ्यात येईन काय मग? लय दिवस आहे व रुपाच्या डिलिव्हरीले तर.
नाही तर काय मग लय दिवस आहे अजून, आतापासून करता काय डिलेवारी? हो तर पाहिजे म्हटलं थोडेसे दिवस तिथं राह आणि ज्या वहिनीची डिलेवारी येईन त्याच्या पहिले पहिले येऊन जा माझ्या घरी रावाले. हा मग तुला तर जास लागन ना, तिथंच राहाच लागन डिलेवारीत, कामं गिमं कराले राहशील नाही काय?
राहीन ना व थोडेसे दिवस काढून देईन रुपाची. हा नाही तर सुनील काय म्हणन का पाय बा डिलिव्हरीत बी आई येत नाही, हा तिथंच राहते नेहाच्या घरी, हा नेहाच्याच घरी धाव धाव जाते असा नाही म्हणणार काय?
हो तर म्हणूनच म्हणून राहिली आता जाय मस्त 2 महिने राह, 2-3 महिने जेवढे दिवस राहायचे तेवढे दिवस राह तिथं, अजून माझ्या घरी ये जो, माझ्या घरी राहायचो 2 महिने, मग अजून जाजो.
हा लेखाले आता हाय मी जिवंत आहे तोपर्यंत तशीच करतो. 2 दिवस तू या घरी, 2 दिवस त्याच्या घरी.
नाही तर काय मग आई.
चंदूची आई ह्या वर्षी येऊन राहिली म्हटलं नेहा रक्षाबंधनले. उद्याची तयारी आहे तिची, इथं येऊन राहिली ते उद्या. आणि रक्षाबंधन इच्छीच करन म्हणे दादा मी.
काय हो पाहुणे बी अडचणीतच येते. हा एवढे मोठे वावराले पैसे लावले आणि आता हातात एक रुपया नाही आणि आता येते तुमची बहीण. हा मस्त उन्हाळ्यात आली असती तर उन्हाळ्यात मस्त महागाची साडी घेतली असती तिले. हा तिच्या लेकराले कपडे घेतले असते आणि आता रक्षाबंधनले येऊन राहिले.
हा तर काय झालं येऊन राहिली तर? हा अशी किती अडचण आली तुयावर? हा काय खावाले नाही भेटून राहिलं काय?
तशी नाही म्हणत मी, आपल्याला किती पैसे लागले आता पेरणीले, वावराले, मजुराले. हा पैसेच पैसे लावणं चालू आहे. अजून समोर निंदन आहे, फवारा आहे, खात आहे. हा पैसे नाही लागणार काय? आणि तुमची बहीण बी म्हणते आता येतो दोन दोन लेकराले घेऊन. हा लेकराले कपडे घेईन तर 1000-1200 लेकराचेच कपडे होईन. हा तिच्यासाठी 1000 रुपयाची साडी घ्या लागन. हा अजून खाण्यापिण्याचा अलगच खर्च. हा जाते ते 3,000च्या वर.
जाऊ दे ना मग. हा एकच वेळा येते ना रक्षाबंधन. हा का दर महिन्याला येते रक्षाबंधन? येते तर येऊ दे, करून टाकू एवढा खर्च. हा मग कोणता खर्च आहे आपल्या मागं तिचा? हा मग एक वेळा आली ते का मग डबल येतही नाही. हा कधी दिवाळीला येते नाही तर येतही नाही.
हो ते आहे म्हणा, 10 वेळा तर येत नाही, पण अडचणीतच म्हटलं एकदम.
येते तर येऊ दे, खुश होत जाय बा तू. आ कोणी पाहुणे परी येते तर खुश राहत जाय, अशी फुकफाक नको होत जाऊ. हा एकदम अशी तन तन नको नाचत जाऊ.
तनतन नाही होत मी, सांगून राहिले तुम्हाला. हा समोर पैसे नाही लावा लागत काय? हा पोळ्याच्या पहिले पहिले निंदन आहे, खात आहे, फवारे आहे. हा आणि निंदनाले कमी पैसे लागते काय? 250 रुपये रोज द्या लागते. हा कोणी म्हणते 250 द्या, कोणी म्हणजे 270 द्या. हा रोज वाढूनच वाढून राहिले.
वाढू दे ना मग, वाढून राहिले तर. हा 3000साठी एवढी घन घन करून राहिली घरात, अडचणीत येऊन राहिली न पैसे नाही आहे न हे नाही आहे. हा पैसे तर कधी राहतच नाही हातात. हा पैसा येते जाते येते जाते. हा घरी आला तर राहते काय थांबून? हा हातात राहते काय थांबून म्हटलं पैसा? पैसा होय तो येते अन चाललाही जाते.
कधी येतो म्हणे मग?
येऊन राहिले ना, उद्या येते ना, आई बी येऊन राहिली अन लेकरं येऊन राहिले.
आणि ते भाऊ नाही येत काय?
नाही नाही, बुवा नाही येत, त्याचं कोणतं काम आहे? हा त्याले बांधा लागते काय राखी? हा आता नेहा येऊन राहिली.
हा काय येऊ द्या ना मग, येऊन राहिली तर राहीन लेकाले 2 दिवस.
2 दिवस? हा 2 दिवसासाठी येऊन राहिली का इथे? 8-10 दिवस राहीन म्हणे, 2 दिवसासाठी नाही येऊन राहिली ते.
हो 8-10 दिवस राहीन, पण 2 दिवस तर राहीन ना आपलीकडे. हा 5-6 दिवस रुपाचीकडे राहीन.
असं 5-6 दिवस म्हणजे सुनीलच्या घरी आणि 2 दिवस आपल्या घरी, असं काहून? हा 4 दिवस त्याच्या इकडे राहीन तर 4 दिवस आपल्या इकडे राहीन. हा काहून आपल्या इकडे नाही राहू शकत काय ते? अशी नको करत जाऊ मंदा भेदभाव. हा त्याच्या इकडे जास्त दिवस ठेवा, आपल्या घरी 2च दिवस ठेवा. हा काय आता लेकराचंही करायला जीवावर येते काय तुया? ते लेकरं काय नेहमी नेहमी यायचे राहिले काय आपल्या घरी? हा आले का मामी मामाजी मामी मामाजी, हा चांगल्यानं बोलते ना. लेकरासाठी मन कठोर आहे काय तुया?
काम होते ना तुम्हाला, काय तुम्हाला करा लागले असते काम तर समजलं असतं. हा काम किती काढून ठेवते. हा सोप्यावरचे कवरच काढून ठेवन तर उशाच फेकून ठेवन. हा तर काही खाईन तर सांडूनच ठेवन. आणि तुमची बहीण आहे ते तर बसलीच राहते, झाडू नाही लावत. असं नाही का बसल्या बसल्या थोडेसे लसणच साफ करून द्या, बसल्या बसल्या थोडेसे शेंगाच मोडून द्या. हा कामच नाही करत, बसून राहते. वहिनी हे बनव जा आज, वहिनी ते बनव जा आज, ऑर्डर भल्ली देते बाबा.
काय झालं तर मग? हा तिच्या घरी कामच कामं करते. आता 2 दिवस तुया घरी येते तर तिले सुख बी नाही घेऊ देत काय? अन तू जात माहेरी, हा तर तू आईच्या घरी तू तर झोपूनच 7 वाजता उठत, 7 आणि 8 वाजता. हा तेव्हा तुले काम नाही दिस. सकाळी उठूनच तुझी माय काम करते तेव्हा, हा तेव्हा तुले दिसत नाही काय तू आईले किती काम होऊन राहिले म्हणून?
हा तर ते माई माय होय करून घेते, मला काही म्हणते काय? काहीच नाही म्हणत, आराम कर म्हणते. मग इथं येते तर इथं करू देतो काय मग मी आईले काम? हा मी तिच्या घरी जातो तर मी काम नाही करत, आणि ते माया घरी येते इथं आपल्या घरी तर मी तिला काम नाही करू देत, सुख देतो मग मी.
आता मग माया बहिणीच्याही घरी तशीच करत जाय. हा गेली म्हणजे चुपचाप बसून राहत जाय खुर्चीवर, हालत नको जात जाऊ. हा मस्त तू बी ताई हे दे, नेहा ते दे, हा तू बी बसल्या बसल्या ऑर्डर देत जाय. जाय मग बनव आता चहा बनव, जाऊ दे मले वावरात. पटकन वावरात जातो मी आणि थोडासा चारा घेऊन येतो गाई ढोरायसाठी. हा आणि तिकून आल्यावर चाल जाऊ मग मार्केटमध्ये जाऊ.
आजच?
आज नाही तर कधी मग? हा उद्या टाईम आहे काय? उद्या तर नेहाच येऊन राहिली ना, मग घरी नाही पाहिजे काय? हा उद्या ते येईन ना, आपण काय मार्केटमध्ये जाऊ काय? आजच जाऊ आपण मस्त आणि घेऊन येऊ लेकरासाठी कपडे, तिच्यासाठी कपडे, अजून काही किराणा सामान आहे, बाजार आहे, हा थोडा थोडा घेऊन येऊ. पटकन जातो मी, गाडीवरच जातो वावरात, फक्त गाईसाठी चारा घेऊन येतो. संध्याकाळी पाहिजे खुट्यावर चारा, नाही तर गाई थांबायला नाही पाहत ना, त्याच्यानं आणतो म्हटलं.
बरं घेऊन ये.
बनव ना मग चहा बनवतो.
हो आणतो. काय म्हणे हो, नेहाचा फोन आला होता ना तुमच्या बहिणीचा, काय म्हणत होते?
काय म्हणणार आहे आता, रक्षाबंधन आहे तर येतो म्हणे, तर उद्याची तयारी आहे आईची आणि तिची, येऊन राहिल्या उद्या दोघी जणी.
हा काय आपल्या इकडेच येईन मग?
हो आपलीकडे नाही तर काय मग, आपलीकडेच गमते ना त्याले, तिकडे नाही गमत, वहिनीच्या घरी नाही गमत. वहिनी थोडीशी आहे ना घन घन करते, तर तिकडे नाही गमत, इकडेच गमते त्याले.
हा काय येऊ द्या ना मग, येऊन राहिल्या तर मग काही त्याच्यासाठी कपडा लत्ता नाही घेत काय तुम्ही?
घेऊ ना, काहून नाही घेऊ ना, तिच्यासाठी घेऊ, लेकरासाठी घेऊ.
आणि पैसे व राणीचे बाबा, सध्या तर आपल्याजवळ पैसे नाही आहे.
एक काम करतो ना, शांताराम काकाले मागून पाहू काय? हा मागून पाहतो 4-5 हजार रुपये उधार दिन तर.
एवढे मोठे कायले मागता, 4-5 हजार द्याही लागन ना आपल्याला. काल आले माझ्या अकाउंटमध्ये 1500 रुपये लाडकी बहिणीचे.
1500 आले काहून? 3000 येणार होते ना? हा 3000 टाकतो 3000 टाकतो म्हणत होते वाटते ना, आणि 1500 आले.
कुठचे 3000 व 1500च तर आले. कालच मेसेज आला मले, काल आले पैसे, दुपारीच आले बा, 2 वाजता होय का 3 वाजता होय तर 1500च आले ना.
हा काय तर 1500 आहे मग तुझ्याजवळ नाही तर मग कितीक मागू, 3 हजार का 4 हजार मागू?
एवढे मोठे कायले मागता, 1500 माझ्याजवळ आहे, 2,000 मागा, 3500 हे होऊन जाते आणि काही तुमचे भेटन कामाचे पैसे. हा तर तेवढ्या पैशात करून घेऊ थोडं थोडं. हा आता गरिबी गरिबी.
हो ठीक आहे, 4-5 हजार घेईन तर ते तर द्यास लागन मग. हा बोली करून आणन, कापसावर देतो कायच्यावरही देतो, हा त्याली सांगाच लागते ना.
नाही तर काय मग, तर सांगून दे जा, दिवाळी घेऊ द्या म्हणा, मग देईन म्हणा. नाही तर मग आता कामं गिमं लागले चांगले तर आत्ताच देणं होते. हा कामाच्या न होय.
बरं ठीक आहे ना, जास्त नाही मागत मग, 2000 मागन. नाही तर तूच म्हणून पाहिजे ना. हा शांता मावशीले द्या म्हणा मावशी 2 हजार पडा म्हणा माया कामी.
म्हणून पाहू काय बरं, एक काम करतो मग, तुम्ही नका म्हणून पाहू, मीच मागून पाहतो मग शांता मावशीले काय म्हणते ते. तर काकाजीपेक्षा थोडासा स्वभाव मावशीचा चांगला आहे.
हो तेच म्हटलं, काकाजी नाही तर असून बी नाही आहे असे म्हणून नाही काय, तू मागशील तर मावशी म्हणा नाही करत, जे आहे ते खरं खरं सांगून देते, एवढी आहे नाही आहे, हा जे आहे ते असे घुमवत नाही ते.
हो ते तर आहे म्हणा, शांता मावशी अशी गोल गोल नाही घुमवत, जे आहे ते सांगून देते. तर जाऊन पाहीन मग मी असेच घुमत फिरत आणि सांगतो मग तुम्हाला काय म्हणते तर.
हो मग नेहा गिवा येईन तर घेऊन जाऊ मग तिले कपडे घेवाले तिच्या पसंत.
ठीक आहे ना, तसं करू. नाहीतरी आता राहीन असतं ते 8-10 दिवस, तर एखाद्या दिवशी चाललो जाऊ तिले मार्केटले घेऊन.
हो तिले तिच्या लेकराले घेऊन देऊ कपडे, एक वेळा घेऊनच द्या लागते नाही काय. आता राणीले घेऊनच देते ना ते कपडे, आली का घेऊनच येते राणीसाठी.
करावंच लागते हो तेवढं, हा परिवार होय, करा लागते. आणि आई गी काय म्हणते, राहीन का जाईन अजून वापस?
आईचं काय, आईचं काही पक्क नाही राहत, घडीक म्हणते राहतो आणि घडीक म्हणते जाईन, असं काम आहे आईचं.
म्हणत होती आता म्हणे राहीन म्हणे, इथंच राहीन म्हणे दिवाळीपर्यंत.
चांगलं आहे ना, राहीन तर थोडंसं लक्ष तर ठेवते घरावर, नाही तर ही पोरगी खेळत राहते आणि लक्ष काही ठेवत नाही. कोंबडे आहे, कुत्रे आहे, पाहिजेच एक जण लक्ष ठेवाले.
हं, चांगलीच म्हणतही राहिली पाहिजे. आणि घरी राहते तर मग म्हणतं का डोकं दुखवते बुडगी.
<laughs> हा तर करतेच ना मग. हा आत्याबाई वागतेच ना तशी. हा जाग्यावरून बसल्या बसल्या ऑर्डर देते. आता नेहाच्या घरी होती तर कामं नसन केले का आईनं? हा तिथं चांगलेच कामं करते, तेव्हा तिचं डोकं नाही दुखत, पोटही नाही दुखत, पाटही नाही दुखत. आणि इथं आली हा आपल्या घरी का बस काय माहित आपल्या घरी आल्यावर तिला बिमाऱ्याच होते काय तर. मग माया डोकंच दुखते ना हातच दुखते, इथं दाबून दे न तिथं दाबून दे. हा हेच काम आहे मग इथं आल्यावर, त्याच्यानं मग मी पागल होऊन जातो.
जाऊ दे ना, म्हातारी आहे ते. हा हाय तोपर्यंत म्हणनच, काही असो हं, पण लक्ष तर ठेवते.
लक्ष ठेवते पण खावाले बिले चवना करते ना मग. हा मला हे नाही पाहिजे, मला भाकर नाही पाहिजे, मला पोळी नाही पाहिजे, मग मी बेसन नाही खात. हा मग माझ्या तोंडातच घुमते. हा लय हाय वा तुमच्या आई लय त्रास देते. मग कधी कधी जीव कातावल्यासारखा होऊन जाते माया, खरंच सांगतो, लय कातावून जातो मग मी कधी कधी.
आता एक काम करजो, स्वयंपाक बनायच्या पहिले रोज विचारत जाय, सकाळी विचारत जाय आणि संध्याकाळी विचारत जाय, काय बनवू म्हणा आत्या बाई, पहिले सांगून द्या तुम्ही. हा तिनं जे म्हटलं तेच बनवायचं. हा मग कायले बोलन ते.
ठीक आहे ना, तसेच करतो मी. सकाळ संध्याकाळ विचारतोस काय बनवायचं आहे काय नाही, जे म्हटलं ते तिले थोडंसं बनवून देत जाईन आणि आपल्यासाठी अलग बनवत जाईन.
हो तशी करजो, काही म्हणन हे बनवून दे ते बनवून दे, तर थोडंसं तिच्यापुरतं बनवून द्यायचं. हा आणि आपल्याला जे खावायचं आहे ते आपल्यासाठी बनवायचं.
हो ते आहे, पण मी रिकामी नाही आहे ना, कामं गिमं करा लागते, वावरातही जा लागते, जीवावर बी येते मग डबल डबल भाज्या बनवायला.
तर एक काम करतो, मी तुला आयडिया देतो. आईले तू विचारशील काय बनवायचं आहे आई, आता काय बनवू, संध्याकाळी काय बनवू. आईनं म्हटलं बाई संध्याकाळी शेंगा बनवजो, तर आईले सांगून ठेवायचं मग आत्या बाई शेंगा बनवून ठेव जा, संध्याकाळी भाजी बनवू. आत्या बाई लसण साफ करून ठेव जा, पेस्ट नाही आहे. हा आत्या बाई दळण नाही आहे, पीठ नाही आहे. हा पीठ नाही आहे, गहू साफ करून ठेव जा. असे सांगत जाय ना तू कामं.
हो तशीच करत जाईन मी. रिकामी राहिली तर कामं नाही सांगत म्हणा, पण जेव्हा कामाला जाईन तेव्हा कामच सांगून जातो मी. हा पाठ दुखते आणि डोकं दुखते, मी काही माझ्या डोक्यामागं ताप लावणार नाही, जे आहे ते सांगून देईन. आणि आता प्रेग्नेन्सीमध्ये मला टेन्शन बी नाही पाहिजे माझ्या डोक्यामागं, नाही तर मग मी चिडचिड होईन ना, मला चिडचिड वाटन तर बाळही तसंच होते म्हणते, चिडचिड टेन्शन. हा अशा याच्यात तर खुश राहावं लागते, आनंदित राहावं लागते.
माहीत आहे ना तुले, सगळं समजते ना का चांगलं राहायला लागते म्हणून. तर चिडचिड नको करत जाऊ, शांत डोकं ठेवत जाय. हा मस्त हसत राहत जाय, पोटभर खात जाय, पाणी पित जाय. हा टेन्शन नको घेत जाऊ, चांगली राहत जाय.
ठीक आहे, करा मग आराम, मी जाऊन पाहतो तिकडे शांता मावशीच्या घरा इकडे.
बरं जाऊन पाय ना.
हो जाऊन पाहतो.
चाल ना मंदा, झाली नाही काय तयारी? चाल ना पटकन चाललो जाऊ. हा तिकून यायचं आहे ना लवकर आपल्याले, इथंच टाइम लावतं. काय करत राहते घरातल्या घरात काय माहित.
हो आली आली.
चाल ना मग लवकर. आली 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 आली. हा 10 मिनिटापासून आवाज देऊन राहिलो. चाल ना मग पटकन.
चला, झाली तयारी.
चाल म्हटलं पटकन. सुनीलले फोन लावला होता, त्याची गाडी आज घरीच आहे, तर चाललो जाऊ म्हटलं त्याची गाडी घेऊन.
बरं ठीक आहे ना, चला मग.
हो चाल. सुनील, अ सुनील. हा बोल ना दादा. गाडी नेतो म्हटलं, चाबी दे बरं गाडीची. घेऊन जा ना, गाडी घेऊन जाय, पण पेट्रोल पाहिजे, पेट्रोल नाही आहे त्याच्यात, तर टाकून घेजो मग 2 लक्षाचं. ठीक आहे ना, टाकून घेईन टाकून घेईन. दे ना मग गाडीची चाबी दे, येतो म्हटलं मी मार्केटमधून. तसं काम तर नाही आहे ना आता गाडीचं? नाही नाही, काम की नाही आहे, आज घरीच आहे मी, वावरात जाईन फक्त, तर चालू जाईन मी पैदल. ठीक आहे ना, दे मग चाबी. हो देतो आणून. आईचा फोन आला होता काय? हो आला होता ना, आईचाही फोन आला होता, नेहाचाही फोन आला होता, उद्या येऊन राहिले. तुले नाही आला होता? आला होता ना, मलाही आला होता, म्हणून विचारून राहिलो तुले नाही केला काय बा नेहानं फोन? लावला होता ना, लावला होता, बोलणं झालं. हो असं. 2 मिनिट थांब मग, चाबी आणून देतो. बरं आणून दे.
पाव गाडी मागा तर पेट्रोलही टाकून मागते. हा आता पेट्रोल नसन का याच्या गाडीत?
मग आता तू ॲटोत गेली असती तर तुले फुकट नेलं असतं काय ॲटोवाल्यानं? हा तिकीट नाही द्या लागत काय आपल्याला? हा तिकटीनं गेलो तर पैसे नाही लागत, गाडीनं चाललो तर टाकून देऊ पेट्रोल. हा आपला टाइम वाचते ना. इकडे तिकडे घुमशीन तर काय पैदल पैदल घुमशीन काय? हा थकून जाशील पैदल पैदल घुमल्यानं. त्याच्यापेक्षा गाडी घेऊन जाऊ, आपला टाइमही वाचते आणि थकत बी नाही.
हो ते तर आहे. बरं टाकून घे जा मग.
हो.
बोल ना रुपा, कशी काय आली? मावशी काम पडलं, एक काम आहे, पडन काय माया कामी? कामी काय काम सांग ना मग, कोणतं काम आहे? काही पाहिजे काय तुला? हा तेल मीठ साखर काही पाहिजे काय? नाही नाही, तेलही नाही पाहिजे आणि मीठही नाही पाहिजे आणि साखर बी नाही पाहिजे मला. काय पाहिजे मग? हा काय पाहिजे सांग. पैसे पाहिजे होते मला मावशी, द्या ना काय. कितीक पाहिजे तर तुला सांगतो सही. हा एकदम तू 10-12 हजार म्हणशील तर तेवढे तर नाही आहे बा आता सध्या. हा तुले कितीक पाहिजे? तेवढे नाही पाहिजे, 10-12 हजार नाही पाहिजे, 2,000 पाहिजे मला फक्त, जास्त नाही पाहिजे, 2,000. अम्माय 2,000 काय? बरं देऊन देईन ना. कधी पाहिजे तुले? हा कधी पाहिजे? आज पाहिजे, उद्या पाहिजे? द्या ना या 2-4 दिवसात, जेव्हा जमले तेव्हा द्या तुम्ही. 2-4 दिवस काय, 5-6 दिवसांनी दिलं तर चालते. हा काय 5-6 दिवसानं रक्षाबंधन तर आता आहे शनिवारची, तर 5-6 दिवसानं कायले पाहिजे मग रक्षाबंधन झाल्यावर?
आता हे मै ननद येऊन राहिले ना उद्या, नेहा येऊन राहिले, लेकरं येऊन राहिले आणि माझी सासू येऊन राहिली. तर आता काही ना काही तर घ्यास लागन ना. आता मागच्या वेळेस आली नाही तर काही घेतलं नाही, आणि आता ह्या वेळेस येऊन राहिले तर काही ना काही तर घ्यास लागन. तर त्याच्यानं म्हटलं साडी घेईन तिच्यासाठी आणि लेकरासाठी कपडे, तर पैसे नाही आहे. हा काय चांगली गोष्ट आहे ना मग, नेहा येऊन राहिली तर आणजो मग तिले घरी चहा प्याले येईन तर. हो घेऊन येईन ना, आल्यावर तर घरीच येणार आहे ते, येतो मग तिले घेऊन. ना रक्षाबंधनच्या दिवशी तर कामच राहीन तुमच्या मागं, रक्षाबंधन घे झाल्यावर घेऊन येईन मग तिले. घेऊन ये जो. हा असे कोणते कामं राहते आमच्या मागं, काय टाईम नाही राहणार काय अर्धा एक घंटा बी तिच्या संग बोलाले? हा जेव्हा मन झालं तेव्हा ये जो तिले घेऊन, तिले आणजो, तुझ्या सासूले घेऊन ये जो आणि तिच्या लेकराले घेऊन ये जो. हा आणि तुम्ही दोघी जणी ये जा माय लेकी. ठीक आहे ना, येईन ना. काय तुझ्या सासूचा फोन आला होता काय येऊन राहिले म्हणून? हो सासूचाही फोन आला होता आणि नेहाचाही फोन आला होता, माहीत यायले येतो म्हणे सुनील उद्या, आई आणि मी येऊन राहिले म्हणे, राहीन म्हणे 8-10 दिवस, सांग म्हणे येऊ का नाही येऊ. हो काय? हो तर ये म्हणे, काऊन म्हणे राखी नाही बांधायची आहे काय? राखी बांधायची असेल तर ये म्हणे, आणि नसन तुले बांधायची तर नको येऊ. हो बरोबर आहे ना मग सुनीलचा. हो तर येऊन राहिली म्हणे, मी मजाक करत होती म्हणे तुझ्या संग, तर उद्याची तयारी आहे म्हणे आमची, उद्या येतो म्हणे, रक्षाबंधन तिथंच करन म्हणे गावात. हा काय चांगलं आहे ना. हो म्हणून म्हटलं आता कपडे वपडे घ्या लागन, पैसे काही आहे नाही जवळ. आता आहे माझ्याजवळ 1500 आहे, काल आले ते, आणि काही यायचे कामाचे पैसे भेटन तर त्याच्यात आता सण गिन करा लागन ना, आता पूर्णाचं गी येऊन राहिली नेहा आता. हो करजो ना, चांगलं चांगलं बनवजो. हो गुलाबजामुन गी बनवा लागन. हो बनवजो ना, बनवजो, बनवाच लागते, पाहुणे आले तर तेवढं करावंच लागते. तर देतो ना मग तुले, हा 1-2 दिवसात देऊन देतो. तू म्हणशील रक्षाबंधनच्या पहिले तर पहिले देईन. नाही पहिले गेले नाही पाहिजे म्हणा, तेवढे पैसे आहे म्हणजे सण वन भागून जाते, फक्त कपडे लत्ते घेवाले कमी पडन, तर त्याच्यासाठी पैसे पाहिजे. माहीत हे म्हणत होते राणीचे बाबा काकाजीले म्हणून पाहतो म्हणे मी. मी म्हटलं थांबून जा, काकाजीले काही म्हणू नका, मीच म्हणतो म्हटलं मावशीले, मावशी देते म्हटलं मला. <laughs> हा काय तुला माहीत होतं नाही मी देतो म्हणून? हो देईन हो, देईन ना देईन, घेऊन जा लेकाले. आता माझ्याजवळ आहे नाही कॅश, नाही तर आताच दिले असते. आता उद्या बाजारात गी जाईन तर काढून आणन पैसे, आणि उद्या गिद्या येऊन जायचं मग पैसे घेवाले संध्याकाळी. नाही नाही मावशी, एवढं अर्जंट नाही आहे, आरामात. बरं तू म्हणशील तेव्हा नेजो लेकाले, उद्या काढून आणन मी. हा चालशील काय मग उद्या बाजारात जाऊ संगच दोघी जणी? बरं जाऊ ना मग, दोघी जणी जाऊ संग. हो संग मग जाऊ तर तुलेच तिकडे पैसे देऊन देईन ना मग. हा संग मग जाऊ तर बँकेत जाऊ, नाही तर ATM मध्ये जाऊ, ATM मधून काढून देऊन देईन. बँकेत कोण जाते थोडेसे पैसे काढायला. हो ATM मध्ये जास्त वेळ नाही लागत, 2 मिनिटाचं काम आहे, तर मग उद्याच देऊन द्यायचा. आणि मग तुमचे पैसे आरामात देईन बा मावशी. हा घाई नका कर्जा, कामं गिमं लागन तर ह्याच महिन्यात देऊन देईन, नाही तर मग देईन तिकडे दिवाळीत.
बरं ठीक आहे ना, देजो आरामात देजो. मी काय आत्ताच मागून राहिली काय? जेव्हा तुझ्याजवळ जमले तेव्हा थोडे थोडे देऊन टाकजो. हो, तेच म्हटलं पहिले सांगून द्या बा, नाही तर मग तुम्ही म्हणान पैसे नाही दिले, पैसे नाही दिले, घेतले ना. नाही हो, तशी नाही म्हणत मी, कधी पैसे राहते कधी नाही राहत. हो, जास्त महागाचे कपडे नका पाहिजा, सस्ते सस्ते घेजा.
एक काम कर, तू घेऊच नको ना. हा घेऊच नको, चाल वापस. हा पलटू काय गाडी सांगून दे. जास्त महाग नका घेऊन, सस्त्या घे जा. हा त्याच्यापेक्षा राहू दे, 100 रुपये देऊन देईन मी हाती.
नाही हो, तशी नाही म्हणत मी, म्हणजे 2 एक हजाराचे कपडे नका घेऊ एकानं. हां हां, हजारच्या अंदर अंदर साडी घे जा आणि लेकरासाठी पाहिजा 300 300 नाही तर 400 400पर्यंत. लेकराचे कपडे लय महाग भेटते ना, त्याच्यानं म्हणून राहिले तुम्हाला.
तर कापड बी चांगलं राहते ना मग. हा टिकले तर पाहिजे कपडे, नाही तर काय म्हणन, हा काय म्हणन बुवा कसे कपडे घेतले मामानं, हा चिंदीवानी. लेकराली वाटलं पाहिजे मामानं कपडे घेतले, चांगले घेतले.
बरं घे जा बा, तुमच्या मतानं पहा तिकडे, मी काही नाही म्हणत.
चाल मग चुपचाप चाल तू, आता काही म्हणूही नको. घन घन नको करत जाऊ तो, चुपचाप चालत जाय आणि चुपचाप घेत जाय. देऊन राहिलो ना मी पैसे.
हो चला मग.
बोला ताई, कशी साडी दाखवू?
दाखव ना बाबू, चांगली साडी दाखवजो.
ठीक आहे ना ते दाखवतो मी. कितीपर्यंत दाखवू तरी? हा तुमचा अंदाज सांगा मला, कितीपर्यंत पाहिजे? दाखव ना बाबू, 1500च्या अंदर अंदर दाखव.
नाही जी, 1500 लय जास्त होते ना, 1000च्या अंदर अंदर दाखव बाबू, 1000 रुपयाच्या अंदर अंदर.
1000 आणि 1500 किती होते? 2500. 2500पर्यंत दाखवू काय?
नाही नाही, 2500 नाही, फक्त 1000.
ठीक आहे ना. कलर गिलर सांगा ते, कोणत्या कलरची देऊ?
दाखवा ना दादा, कोणत्याही कलरची दाखवून द्या.
दाखव ना बाबू, चांगले चांगले कलर दाखव आणि पॅटर्नही चांगले दाखवजो. हा डिझाईन गिझाईन कलर व्यवस्थित दाखव. 100-200 वर गेले तर चालते, पण थोडीशी व्यवस्थितच दाखवजो. हो हो दाखवतो.